श्रीराम नवमीनिमित्त माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी दिले शुभेच्छा. राम मंदिरात प्रभू श्रीरामांची आरती आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते. शहरात श्रीराम नवमीनिमित्त भव्य शोभायात्रा श्रीराम प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्या वतीने उदगीर शहरातून काढण्यात आली होती. यावेळी राम मंदिरात प्रभू श्रीराम यांची आरती माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते करून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. जन्मोत्सवानिमित्त श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने प्रभू श्रीराम यांच्या पूर्णाकृती प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचा प्रारंभ माजी क्रीडामंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष बसवराज बागबंदे, राहुल केंद्रे, रामचंद्र तिरुके, विजयकुमार निटुरे, चंदन पाटील नागराडकर, मनोज पुदाले, बालाजी भोसले, श्रीमंत सोनाळे, बाळासाहेब पाटोदे, कुणाल बागबंदे, सतीश पाटील, अजय नवरखेले, दिलीप गायकवाड, भास्कर पाटील, आशिष अंबरखाने, अभिजित पाटील, संतोष फुलारी, प्रशांत ममदापुरे, अमोल अनकल्ले, राहुल सोनवणे आदी उपस्थित होते. याप्रसंगी आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते श्रीराम मंदिरात आरती करण्यात आली. यावेळी श्रीराम प्रतिष्ठानचे पदाधिकारी, उदगीर शहरातील व परिसरातील रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.